5 वर्षाच्या कारकिर्दीबाबत काय वाटतं कोल्हे साहेबांच्या?
हांडे सांगतील आता, मी काय सांगू?
हा, तुम्ही राष्ट्रवादीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत.
आपण आता अलीकडे काय चाललंय राज्यामध्ये, परिस्थिती कशी आहे तुम्हाला सगळं माहिती आहे.
नाही, राज्यामध्ये उलट पालतच चालू आहे.
तालुक्यात जिल्ह्यात तेच चाललंय ना.
पण आता
कुठं काय राहिलंच नाही, ताळमेळच नाही राहिलेला, काय बोलणार आम्ही?
तुम्ही एकंदरीत कामकाजाबाबत संतुष्ट आहेत का?
नाही, आम्ही काहीच बोलणार नाही, आम्ही ते माहीतच नाही नक्की काय चाललंय ते.
बरं, आता हे तर काही बोलत नाही. काय आता हे कोल्हे साहेबांचं 5 वर्षाची कारकीर्द तुम्हाला कसं वाटतं, समाधानकार?
नाही, समाधानकारक नाही. कोल्हे साहेबांची कारकीर्द ही समाधानकारक नाही. त्यांचा जनसंपर्क जेवढा जनतेला हवा होता तेवढा लाभलेला नाही. आणि आढळराव पाटील सत्तेत नसताना सुद्धा त्यांचा जनसंपर्क हा लोकांशी होता.
खासदारांची कामे गल्लीमध्ये हिंडण्याची नसतात असं कोल्हे सांगतायत.
नाही, बरोबर आहे ना.
हा हा.
दिल्लीत तुम्ही काय केलं, पण आम जनतेच्या अपेक्षा, सामान्य माणसाच्या अपेक्षा त्या बी जाणून घेतल्या पाहिजेत ना. निदान त्यांच्या सुख दुःख काय आहे, त्यांना काय अडी अडचणी हे तर जाणून घेतलं पाहिजे. आणि जनतेचा आता राजकारणावरचा विश्वास उडालाय. त्याच्याबद्दल एक अटलजींचा शेर आठवतो आम्हाला. पंछी कहते गगन बदलाय, तारे कहते चमन बदला, कुछ नाही बदला, लाश तो वही खाली कफन बदलाय. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत आम्ही कुठंच समाधान नाही. शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार अजून मला नाही वाटत जन्माला येईन म्हणून असं वाटत नाही.
राष्ट्रवादी तेच आणि कुठलं ते
सगळे सारखे आहेत. कुछ नाही बदला, लाश तो वही खाली कफन बदलाय. प्रत्येक स्वार्थापायी बरबटलेला आहे. कोणाला जनतेचं काही पडलेलं नाही, हे याचं काहीच पडलेलं नाही. एका
आढळरावचं एवढं तुम्ही सांगताय उपदेश, तर आढळरावांचं कौतुक का गाता?
ते माणसातला माणूस आहे. सोन्यापेक्षा सोन्यापेक्षा सारखी माणसं जपणारा माणूस म्हणजे आढळराव आहे.
काय केलं त्यांनी आता शेतकऱ्यासाठी?
आतापर्यंत जनतेने फोन केला तर त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. भले यश मिळो ना मिळो, पण प्रयत्न तर केलाय.
कोल्हेंनी पण प्रयत्न करतात का?
नाही ना केले. कोल्हे साहेबांना मी चार फोन केले, पण कधी फोनच उचलला नाही.
काय बिझी असतील ना कुठं?
नाही, आता बिजी म्हणजे काय बा, तुम्हाला संसद रत्न मिळालं म्हणून तुम्ही बिजी आहेत का? नाही ना. आता आढळराव पाटलांचीच काही योजना त्यांच्या काळात हे झालेल्या नंतर मंजुरी मिळाली, ते कोल्हे साहेबांच्या नावावरती आल्या. असो, आम्हाला अभिमान आहे, आमच्या तालुक्याचे आहेत म्हणून आम्हाला मस्त अभिमान आहे. पण ज्या प्रकारे जनतेमध्ये समरस व्हायला पाहिजे होतं, जनतेची कामं करायला पाहिजे होती, ते प्रश्न सॉल्वच झाले नाही ना.
काय तुम्ही तर मागच्या पंचवार्षिकला तर प्रचार करत होते कोल्हेंचा, आता तुमच्या समोर आता हे तुमचे विरोधक कोल्हेवर टीका करतायत.
नाही, ते करू द्या, पण आम्ही आता शेतकरी म्हणूनच सध्या काम करतो, त्यामुळे आम्हाला त्याच्यावर काही बोलायचंच नाही. बसाव. इकडे या, इकडे या पुढं.
म्हणजे कोल्हे साहेबांच्या ऐका ना, तुम्ही ना म्हणजे महेंद्र पवार या पश्चिम पट्ट्यामध्ये खूप बोलणारं व्यक्तिमत्व आहे.
अहो या.
आता कोल्हे नो प्रश्न विचारला ते गप्प बसले, म्हणजे याचं कारण काय?
नाही, कोणावरच नाही. मला सध्या आपल्याला काय कळतच नाही काय चाललंय वर, सारखे रात्रीतून काय काय बदल चालले, तर आमची काय बोला, आम्हाला प्रतिक्रियाच काय देता येत नाही काय चाललंय ते. रोज बदल चाललाय तर कसं काय बोलणार आम्ही?
आता इथं बघतोय आपण का हे राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच काही बोलायला मागत नाही, म्हणजे ते अपयश मान्य करतात का कोल्हेंचं?
हा, मान्यच आहे ना त्यांना, मान्यच आहे. ते बोलत नाही म्हणलं मान्य आहे ना.
हा समर्थ रामदासांचं वाक्य कोल्हे साहेबांना माझी एक विनंती आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा हे केलं, हिंदूचा ध्वज अटकेपार पोहोचवला, त्याबद्दल आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. पण त्याच्यामध्ये एक फरक आहे. समर्थ रामदासांचं एक वाक्य, उत्तम गुण स्वय घ्यावे ते बहुतांशी सांगावे, वर्तला विन बोलावे ते शब्द मिथ्या. पण ते अंगीकारलं पाहिजे होतं आणि जनतेपर्यंत त्यांनी पोहोचायला हवं होतं. तो जर काही बदल घडून आणणार असेल तर जुन्नर तालुक्याचे ते आहेत म्हणून आम्हाला अभिमान नक्की राहील, पण तो बदल त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवला पाहिजे.
आता त्यांना आपण कोल्हे साहेबांबद्दल प्रश्न विचारताय तर ते गप्प बसतायत.
हा.
आता मग आपण असं ठरवूया, म्हणजे समजूया की ते शरद पवार गटामध्ये नाही, हे अजित पवार गटामध्ये. आता त्यांना आपण एक वेगळा प्रश्न विचारू, अतुल बेनकेंच्या कामकाजाबाबत काय म्हणता?
नाही, अतुल शेठचं काम का समाधानकारक आहे, कारण मी पाहतोय रोज मोबाईलवर. आता एवढ्यात ना सुरुवात केली मोबाईल पाहायला, आता TV तर बंदच करून टाकलाय या शासनकर्त्यांच्या काचानी एक वर्षापासून, ते बातम्या बितम्या बघतच नाही. पण सध्या बा तालुक्यात जे येतंय त्यांच्या की जुन्नरमध्ये काय कामाचा धडाका, पश्चिम भागात, पूर्व भागात, जिकडे तिकडे तर निधीचं चाललंय जोरदार वाटप, त्यानुसार विकास कामाला थोडी गती आल्यासारखं वाटतंय, पण याच्या पलीकडे काय आपल्याला माहित नाही बा.
तुम्हाला कोल्हे साहेबांबद्दल विचारलं तर तुम्ही शेतकरी म्हणताय, मला काय माहित नाही. आणि बेनके हा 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 हा
अहो, ते आमदार म्हणून इथं आता त्यांची कारकीर्द पाहतोय ना रोज, आता फ्लेक्स पाहतोय, जुन्नरला जरी गेलो तर कुठं कुठं लागलेले ना, इकडे एवढा निधी दिलाय, तिकडे तेवढा निधी, ते वाचतोय फक्त. प्रत्यक्षात काय चाललंय एवढे काय नाही माहिती, पण ते पाहतोय ना आपण इथं आता.
तुम्ही तर मगाशी म्हणतोय उलथा पालथ झाली, डोकं चालत नाही.
हा, तसंच आहे ना.
काय वाटतं आता हे अतुल बेनकेंनी हा जो निर्णय घेतलाय का अजित पवारांच्या सोबत जायचा, योग्य की अयोग्य?
नाही, त्यांनी ते विकासाच्या मुद्द्यावरती निर्णय घेतलेला दिसतोय.
योग्य की अयोग्य?
नाही, आता सगळी जनतेचं धोरण काय आहे पहिल्यापासून, आता जनता भावनिक न होता विकासावरच ठाम आहे ना, विकास नाही पाहिजे ना जनतेला.
शरद पवारांच्या सोबत असं कृत्य केलंय त्यांनी, हे पटतं का तुमच्या बुद्धीला? विकास म्हणजे इतके वर्ष विकास नाही केला का?
आता या बघा, नाही नाही,
त्यांचे वडील 15 वर्ष आमदार होते.
बरोबर आहे, पण आता हे बघा, ते मोठे तालुक्याचे नेते आहेत, आपण इकडं गाव लेवलला छोटा माणूस आहे मी एकदम, एवढी त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया मी द्यायला एवढा मोठा माणूस नाही आपण का
नाही नाही, तुम्ही मोठा माणूस आहे असं काही नाही, तुम्ही व्यक्ती तर आहेत ना, तुम्हाला स्वतःची बुद्धी हिंमत आहे ना.
व्यक्ती म्हणून, पण तेच मला मत आहे.
पण तुम्हाला आम्ही काय विचारलं का त्यांनी जो निर्णय घेतला अतुल बेनकेंनी,
नाही, आता त्यांनी त्यांच्या याच्यानुसार घेतला असेल निर्णय का, आपण त्याच्यावर प्रतिक्रिया काय देणार, शेवटी तो निर्णय त्यांचा आहे.
तुम्हाला पटला का निर्णय?
आणि आपल्याला पटायचं काय, आता त्यांचा निर्णय तो त्यांनीच सांगितलं पाहिजे. उलट तुम्ही त्यांनाच प्रतिक्रिया विचारा, आता कशा पद्धतीने घेतला का, असाच निर्णय घेतला बा, इकडंच का त्या गटात का नाही.
बर ठीक आहे, आता तुम्ही आता बरोबर बोलताय, उत्तर एकदम सराईतच आहे तुम्ही आता.
मी नाही सर, तुम्ही हंडेलला विचारा काय विचारायचं ते, सगळी उत्तर.
हा बरं ठीक आहे, आता यांना जेव्हा आपण विचारतोय कोल्हे साहेबांबद्दल तेव्हा ते म्हणतात मी
नाही नाही, त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट झालं की ते अजितदादा पवार गटाचे आहेत.
हा हा
हे काय टाकायला जायचं गाडग्याला पोहायचं याच्यामध्ये काय फरक नाही. दूध का दूध पाणी का पाणी झालेले महेंद्र पवार हे अजितदादा पवार गटाचे आहेत, याच्यामध्ये काय फरकच नाही, बरोबर आहे का नाही? मग आता माझा प्रश्न असा आहे का गावा याच्यामध्ये तालुक्यामध्ये जी विकासाची कामं आहेत ना, माझी सरकारला विनंती आहे, आज तालुक्यामध्ये श्रेयवादाच्या लढाया चालू आहेत. शरददा सोनवणे माझे आमदार, ते म्हणतात मी कामं आणली, बरोबर. त्याच्यानंतर आशाताई बुचके ते म्हणतात मी कामं आणली. सन्माननीय अतुल शेठ बेनके आमदार ते म्हणतात मी कामं आणली. तिकडे खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील म्हणतात मी कामं आणली. नेमकी कामं कोणाची? पैसा जनतेचा, नेमकी कामं कोणाची? मग ती कशाहून ठरवायची? गावागावामध्ये त्या श्रेयवादाहून भांडणं झाली, गावागावामधील जनमानसामध्ये झालं. मग शासनाला एक विनंती अशी करायची, ज्याचं काम आहे ना त्याच्या पत्रामध्ये नाव टाकावा त्या प्रशासकीय मंजुरीवरती, का बुवा ज्या आमदारांचं काम असेल तर आमदारांचं नाव असावा, आढळरावांचं असेल तर आढळरावांच्या प्रयत्नात त्यांचं नाव असावा, आशाताईंचं असेल तर आशाताईंचं नाव टाकावा. ज्यांनी ज्यांनी हे केलं ना त्यांचं नाव टाका. बापाला बाप म्हणण्याची आमची ताकद आहे.
बापाला बाप म्हणण्याची त्यांची ताकद आहे ते म्हणतात. आता ठीक आहे, तुम्ही आता अजित पवार गटामध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, कितपत खरं आहे?
हा, ज्यांनी केलं त्यांचं नाव टाका.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आता आज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आहे ना, आशाताई असतील, शरददादा असतील, आढळराव पाटील असतील, अतुल शेठ असतील, अन्य कोणी सर्वजण असतील, ते सर्वजण वरती आता एकत्र झालेले आहेत. त्यामुळं ते कोणी टाकला फंड, कोणी केला तर ते सर्व एकत्रच आहेत ना कामं.
आढळराव उभे राहत आहेत अजितदादा पवारांकडून, कसं आहे तुमचा, म्हणजे पटतंय का तुम्हाला हे?
नाही, आता तो त्यांचा निर्णय आहे. आता का हो, तर आपण काय बोलणार त्यांना कोणत्या गटाकडून किंवा कोणत्या पार्टीकडून उभं राहायचं तो त्यांचा निर्णय.
तुम्हाला पटतंय का?
आम्हाला पटायचं काही विषयच नाही. आम्ही शेतकरी म्हणून आता नाराज हंडेने मग सांगितलं ना, आम्ही शेतकरी म्हणून भूमिका मांडतोय. आता आम्ही आज पार्टी बेसवर काही बोलायला आमच्याकडे शिल्लकच नाही, त्यामुळे आम्ही शेतकरी म्हणूनच सध्या आहे ना, आम्ही शेतकरी म्हणून नाराज आहे या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या पातळीवर जे घडामोडी चालल्यात तोच संभ्रमावस्थेत आहे सर्वजण.
मग मतदान कुणाला करायचं? नाराज आहे तर.
आम्ही काय सुचतच नाही, कारण आज जर बोललो तुम्हाला इकडे करायचं तर उद्या रात्रीतून परत काहीतरी वेगळं चित्र निर्माण होतंय, त्यामुळं आम्ही तोंडघशी पडतोय बोलून.
बरं बरं, आढळराव आणि अमोल कोल्हेंमध्ये तुलना करा थोडक्यात, काय वाटतं कोण सरस आहे?
नाही नाही, इथं त्यांच्या दोन्हींच्या हातात काहीच नाहीये. ते वरती पार्टीच्या हात आज नाही नाही, कामांच्या बाबतीत काय नाही, त्यांच्या हातातच काय नाही येतं.
अहो तुलना कामांच्या बाबत
काय पार्टी बेसवर वरती ज्याची सत्ता येईल त्यांच्याकडनं नाही.
अतुल बेनकेंच्या हातात आहे नाही का?
तालुका लेवलला तालुक्यामध्ये आता जर पाहिलं तर सर्व आंबेगाव तालुक्यात बघा, जुन्नर तालुक्यात बघा, शिरूर तालुक्यात बघा, तिथल्या तिथल्या लोकल लोकप्रतिनिधी आहेत, आमदार लेवलचे लोक, त्यांनीच विकासाचा कार्यक्रम चालवला धडाका.
बस चला आता काय आता.
काय आहे, तुम्हाला आता आम्ही जर सांगितलं काही नाही, उद्या काय उलटा पालट झाली याला कोण जबाबदार? तुम्ही आम्ही आहे का नाही? आता सांगू काय, ज्या वेळेला येईन इलेक्शन त्यावेळेला बघूया, नाही का?
पण आता कोण आहे सरस, कोण आहे? कोल्हे आणि आढळराव मध्ये थेट लढत होणार आहे. तुम्हाला काय वाटतं कोणता लोकप्रतिनिधी निवडून येईल?
तुम्हाला मी पहिल्या भाषेत काय सांगितलं, पहिल्या खासदार केलं, ऐका ना, ऐका ना, पहिल्या याच्यात काय झालं, विलास लांडेला तिकीट द्यायची ठरली, ऐकलं का?
तो त्यांचा विषय आहे तो. हा,
आणि विलास लांड्याचा प्रचार इकडे झाला, 4-5 लाख रुपये घातलं आणि रात्रीतून कार्यक्रम बदलला, कोल्हे साहेबांना तिकीट दिली. आज आम्ही जर तुम्हाला फुकट बोलून काही उपयोग नाही. ज्या दिवशी निर्णय होईल त्या दिवशी आम्ही सर्व ते कोणच्या मागे, त्याला काय, जे काम करीन त्याच्या मागे आहे का?
कोणी काम केले?
करीन त्याच्या मागं.
केलंय का कोल्हेंनी?
कोणी केलं?
केलंय का?
काय दिसलं का तुम्हाला कोणी काय केलं? नाही ना, कामच नाही. काय आहे बघा ना तुम्ही, ज्यांनी केलं.
19,000 कोटी रुपयांची काम आणले.
हा, मग त्यांनी ते यांनी सांगितलं ना हांडे साहेबांनी, त्यांनी लगेच लिहून ठेवायचं का हे काम केलंय बुवा आम्ही, लगेच लिहून ठेवायचं. म्हणजे ते तरी आम्हाला सांगता येईल ना खरंच काम यांचं ते. आम्ही कोणतं सांगू आता काम?
आढळरावबद्दल काय मत आहे?
आढळराव बी आता काय आहे, त्यांचं काम झाले कुठं होईल, अमोल कोल्ह्यांचं झाले, अतुल बेनकेचं झाले, लिहून ठेवायचं कुठं तरी काय हे काम आमचे, म्हणजे माणसाला बोलता येतं ना. आम्हाला काय शेतकऱ्यांना काय सांगता येतं सामान्य माणसाला?
नाही नाही, आढळराव पाटील हे उजवे ठरतील, कारण अजितदादांची त्यांना जर साथ लाभली तर आढळराव पाटील नक्की निवडून येतील.
तर त्याच अजित दादांवर आढळराव पाटील अनेकदा टीका करायची, आव्हान द्यायचे माझ्यासमोर उभा राहा म्हणून.
नाही, आता कसं आहे, मन गया तो मत जाना तो शरीर ना आके कमन तो का लगेगा तीर. त्यांचे मनभेद आणि मतभेद होते ते जवळजवळ दूर झालेले आहेत, अलग ध्यानात. त्यामुळं बहुतेक आढळराव पाटलांचा विजय ह्या वेळेला निश्चित आहे.